रेडी आहे सगळे? तुमच्यासाठी पहिली वस्तू आहे, पटकन येऊन छोट्या मुलग्याचं टी शर्ट घेऊन खुर्ची देऊन बसायचं. नेसली गो पावसाला, जाऊ चल गो बाजाराला ग पारू दर्याचे पुंजेला, जाऊ चल गो बाजाराला ग पारू दर्याचे पुंजेला. बस, शर्ट किंवा टी शर्ट मिळेल ते. नेसली गो नवसाला, जाऊ चल गो बाजाराला ग पारू दर्याचे पुंजेला, जाऊ चल गो बाजाराला ग पारू बाई. हा बसा. लोक जमलाय गो बघावला, लोक जमलाय गो बघावला, आज सणाचे दिसाय, आज सणाचे दिसाला, तुझ्या हातान घालीन हिरवा चूर. पटकन एकच खुर्ची बाकी आहे. या ताईंचं असं झालं, ठेवून देतो निराकार पाठ घेतो. मस्त न्यायला अगदी आरामात यायला थांबले आणि शेवटी बाद झाले. ताई थांबा, मी काय म्हटलेलं, ताई या तुम्ही, हो या या ताई या. मी काय म्हटलेलं, छोट्या मुलग्याचं, याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा ना कारण की हा थांबा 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 थांबा, लेडीज नाही, लेडीज नाही, छोट्या मुलाचं. हा तुम्ही या, तू ताई तुम्ही या, तुम्ही या. पटकन. एक ही नाम एक ही नारा गुजेगा. आणि तुम्ही खुर्चीत बसा. दोन खुर्च्या मी ऑलरेडी बाजूला गेलेत. एकाच वस्तूसाठी तुम्हाला पाहायचंय, कठीण वस्तू सांगतोय. वस्तू आहे पाचशे रुपयाची नोट, शोधा. वा बोटीन फिरवाल का, नाकवा बोटीन फिरवाल का. हळू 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 हळू. डबल कोण पळालं? डबल नाही ना कोण पळालं? माय. हा तुम्ही ताई बाद होते. माय माय ए माय ए माय दे माय दे माय नाय. एकच काहीतरी देणार. एक तर पाचशे रुपये द्यायचे मला, नाही तर खुर्ची घ्यायची. काय पाहिजे? खुर्ची पाहिजे की पाचशे रुपये पाहिजे? ज्यांना पाचशे रुपये पाहिजे त्यांनी हात वर करा, ज्यांना खुर्ची पाहिजे त्यांनी हात वर करा.
दोन्ही पाहिजे. आहे होय बाबा होय, पण माका नंदाचा नाही. ओके चला जा, ज्यांच्या आणला त्यांना द्या. आणि बाराही ताई स्टेजवरती यायच्यात. काही पैठणी वहिनी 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 चला जिंका ही पैठणी. हसायचा रुसायचा नांदायचा खेळायचा हा खेळायचा.